नमस्कार शेतकरी मित्रांनो, TULJABHVANI MOTORSमध्ये स्वागत आहे. मी सर्जेराव डोईफोडे. तर आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे डिझेल सात एच पी पॉवर विडर. तर अ, याची खासियत काय आहे, हा किती रुपयाला जाणार आहे हे पाहण्यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ पाहावा. तर चला, मी तुम्हाला याची किंमत खूपच कमी आम्ही ठेवलेली आहे. तर तुम्ही या किमती किमतीमध्ये आम्ही काय काय तुम्हाला देत आहोत ते पहा. तर हा सात H P diesel power weeder आहे. अं, एका लिटरमध्ये हा दोन एकरपर्यंत काम करतो. रोटर मारा, वखर मारा किंवा अनेक कोळपणी वगैरे ट्रॉलीने वाहतूक पण करू शकता तुम्ही. तर अं, याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. चार आठची टायर साईज आहे. हा चार फुटाचा रोटावेटर याच्यासोबत येतो. हायड्रोलिक वखर आहे, जो की आम्ही फक्त वखर घेतला तर वीस हजार रुपये किमतीला विकतो. राजकोट गुजरातवरून आपण स्पेशल बनवलेला आहे. Powder coating colour, C O two welding आणि सी एन सी कटिंगमध्ये आहे. हे हलवायला अक्कं गेलं तर मशीन हलते, पण हा सुट्टा हलत नाहीये. तुम्ही चालवताना तुम्ही बघितलं असाल, बरेचसे पॉवर विडर जे आहेत ते असे मशीनला ओढाओढी करतायत. तर ओढाओढी का करतायत की त्यांचा वखर हा असा असतो. हा सिंपल वखर आहे. याची किंमत फक्त साडेतीन हजार रुपये आहे या वखरची. तर हा वखर जर घेतला तर मशीन सरळ स्ट्रेट अगदी चालत नाहीये, ओढाओढी करते. शेतकरी म्हणतो की पॉवर विडर घेऊन फसलोय की काय, म्हणजे असा प्रकार होतो. तर आपण हे हायड्रोलिक वखर, चार फुटाचा रोटावेटर, शिवाय चार ते सहा इंच सहा बाय अठराची लोखंडाची चाकजोडी आणि या साईडला पहा मित्रांनो, अं, हा रेझर पहा केवढा मोठा आहे. तर आपण हा रेबर ॲडजस्टेबल होणारा रेझर याच्यासोबत देत आहोत की जेणेकरून तुम्हाला जर कापसाला माती लावायची असेल मग किंवा अनेक ठिकाणी काही तुम्हाला दांडा पाडायचे असतील किंवा पाणी सरी पाणी देण्यासाठी सरी सोडायची असेल तर हा तुम्ही ॲडजस्टेबल रेझर आहे, आपण हा पण त्याच्यासोबत देत आहोत. या वखरसोबत आपण दोन पासा देत आहोत, दोन कोळपे पण देतो की जेणेकरून तुम्हाला कोळपणीही करता येते. लोखंडाची चाकजोडी आहे, दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. याला इथे लाईट पण आहे, जेणेकरून तुम्हाला ही लाईट पण आहे याला, याच्यावरती नाईटला आपल्याला जाण्या येण्यासाठी. रिकॉईल स्टार्ट आहे, हेवी गिअर बॉक्स आहे, पूर्ण एक वर्षाची वॉरंटी आहे आणि चार फुटाचा रोटावेटर, ॲडजस्टेबल हायड्रोलिक वखर, रेझर आणि लोखंडाची चाक जोडी आम्ही चार वस्तू फक्त आणि फक्त सत्तर हजार रुपयामध्ये देत आहोत. फक्त सत्तर हजार रुपये. ही किंमत कायमस्वरूपी राहणार नाही आहे, स्टॉक लिमिटेड आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपर्क करा TULJABHVANI MOTORS Majalgaon येथे, कारण तुम्हाला हे परत एवढ्या स्वस्तामध्ये कुठेच भेटणार नाही आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.